चंद्रपूर वणी आणि लोकसभा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, पिरिपा, रासप मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी आज दुपारी रांगेमध्ये लागून सहकुटुंब चंद्रपुरातील सिटी हायस्कूलमध्ये मतदानाचा हक्क बजावला. यावेळी पत्नी सौ सपनाताई मुनगंटीवार, जावई डॉक्टर तन्मय बिडवई, मुलगी डॉक्टर शलाका मुनगंटीवार बिडवई उपस्थित होते. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात मतदानाला सुरुवात झाली असून विदर्भातील 5 मतदारसंघात आज मतदान सुरू आहे. त्यामध्ये नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर व भंडारा गोंदिया या मतदारसंघाचा समावेश आहे. राज्यातल्या एकूण 5 टप्प्यात होणाऱ्या मतदानाचा आज पहिला टप्पा असून सध्या विदर्भात मतदान सुरू झाले आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात मोठा विकास झाला आहे. विकासाच्या बळावर जनता भाजप महायुतीसोबत आहे. निवडणुकीत भाजप रेकॉर्ड ब्रेक मताधिकाऱ्याने विजयी होईल, तसेच नरेंद्रजी मोदीचं पुन्हा प्रधानमंत्री होतील, अशी प्रतिक्रिया त्यांनी मतदानानंतर चंद्रपुरातील सिटी हायस्कूलमध्ये व्यक्त केली.
आज राष्ट्रीय उत्सव आहे. देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. आमचा शूरवीर सैनिक प्राणाची बाजी लावून देशाच्या सीमेची सुरक्षा करतो. आम्हीही मतदान करून लोकशाहीला समर्थन केलं पाहिजे आणि लोकशाहीला पाठिंबा देत सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. आणि ते राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करण्यासाठी मी, माझी पत्नी सपना व माझी मुलगी डॉक्टर शलाका आम्ही तिघेही मतदानाला.